शिवबावनी वाचायची इच्छा झाली. वाचता वाचता कवी भूषण यांनी लिहिलेली महाराजांच्या सैन्यावर एक कविता समोर आली. खूप वर्षापूर्वी पाठ केली होती, पण त्यावेळेसही त्या कवितेमध्ये इतकी एनर्जी होती. सजी चतुरंग सेना अंग में उमंग धरी, सरजा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बेहद नगारन के, नदी नद मद गैबरन के रलत है. ऐल फैल खैल बैल खलक में गैल गैल, गजनी की ठैल फैल सैल उसलत है. तारा सो तारा न धुरी थारा पे लगत जिमि थारा पर पारा पारा वार सा हलत है. अतिशय सुंदर कविता आहे. त्याचा अर्थ नक्की तुम्ही समजून घ्या, वाचा, तुम्हाला आवडेल. आणि परत एकदा शिवबावनी ही महाराजांवर कवी भूषण यांनी लिहिलेल्या ज्या काही कविता आहेत त्याचा हा संग्रह आहे. So if you ever get a chance, नक्की वाचा.